कोल्हापुरात हिंदू वाड्यावर चिडले शाहू महाराजांनी एमआयएमचा पाठिंबा हिंदुत्ववादी संघटनांचा घेण्यास विरोध. कोल्हापुरात हिंदू वाड्यावर चिडले शाहू महाराजांनी एमआयएमचा पाठिंबा हिंदुत्ववादी संघटनांचा घेण्यास विरोध. या संदर्भात अधिक माहिती दिली आमचे कोल्हापूरचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी, पाहूया.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांना एमआयएमने पाठिंबा दिला. याच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, एमआयएमने पाठिंबा दिला आहे महाराजांना?
MIM सारखा देशविरोधी पक्ष जर कोल्हापूरमध्ये शिरकाव करत असेल तर हिंदुत्ववादी संघटना त्याला कडाडून विरोध करतील. हा पक्ष म्हणजे काय, या जलील म्हणून जो व्यक्ती आहे यांना संभाजीनगर आता जे झालेलं आहे त्या संभाजी महाराजांचं नाव द्यायला पण विरोध केला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाला जे पक्ष विरोध करतो त्या पक्षाचा आमच्या कोल्हापूर शहरात शिरकाव होत असेल तर हिंदुत्ववादी संघटना आणि हिंदुत्ववादी जे आमचे जनता आहे ही अजिबात त्या पक्षाला आमच्या कोल्हापूरमध्ये एंटर करू देणार नाही.
एमआयएमनं पाठिंबा दिला आहे, त्याचबरोबर एमआयएमची आता इथे विस्तृती वाढते असं वाटतंय का तुम्हाला?
या ठिकाणी हा कोल्हापूर जिल्हा हिंदुत्ववादीचा आहे, हा पुरोगामी नाही आहे, पहिली गोष्ट. आणि या ठिकाणी शाहू महाराजांची करंगळी धरून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये MIM येत असेल तर कधीही त्यांनी यावं, इथे ही तीन तिरकोटी जे कोण आहेत त्यांनी समोर यावं आणि त्याला आम्ही सडेतोड उत्तर देण्यासाठी कधीही तयार आहोत.
एमआयएमनं पाठिंबा दिला याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
एमआयएमनं पाठिंबा दिला ते शाहू महाराजांनी आता ठरवावं काय, तिने त्याचं उत्तर द्यावं असं माझं म्हणणं आहे. तिने ते पाठिंबा घ्यायचा का नाही घ्यायचा ते तिने ठरवायचं आहे, तिने त्याला पत्र काढून उत्तर द्यावं.
काय तुमचं मत आहे?
कोल्हापूरच्या जनतेने तर ठरवलंय त्यांना उभा पण करून घ्यायचं नाही, कोल्हापुरात येऊन सुद्धा द्यायचं नाही. आले की आपण सगळी तयारीने बसलेलोच आहे. आता ते शाहू महाराजांनी ठरवायचं की काय करावं स्वतः.
हे MIM जर कोल्हापुरामध्ये आलं तर जाती दंगली होतील असं वाटतंय का तुम्हाला?
MIM हा पक्षच असा आहे की तो पक्ष मुळात नाहीच आहे, ती एक देशद्रोही संघटना आहे की ज्यांनी आतापर्यंत देशाविरुद्ध आणि हिंदूंविरुद्धच कारवाई केलेल्या आहेत. ज्यांनी छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद या शहराला संभाजीनगर नाव देण्यासाठी कडाडून विरोध केला, ज्यांनी एक तासासाठी जर पोलीस यंत्रणा हटवून दाखवावी, देशातील 30 कोटीपेक्षा जास्त, आम्ही 30 कोटी काय आमची ताकद आहे आणि 100 कोटीपेक्षा जास्त हिंदूंची कत्तल करून दाखवू किंवा त्यांना आमचं जागा दाखवून देऊ, अशा पद्धतीने वल्गना करणारी ही देशद्रोही संघटना आहे. आणि ही संघटना कुठल्याही परिस्थितीत आमच्या करवीर नगरीमध्ये ती येता कामा नये, त्याचा आमचा पूर्णपणे विरोध आहे.
कारण ती कुठल्याही परिस्थितीत दंगली करणारी आणि कोल्हापूरमध्ये जी शांतता आहे, सलोखा आहे, जातीय सलोखा आहे, खऱ्या अर्थाने संपूर्ण देशामध्ये एक वेगळं राजकारण असतं आणि आमच्या देशामध्ये, आमच्या कोल्हापूरमध्ये एक वेगळं राजकारण असतंय. त्यामुळे जी समता आहे, शांतता आहे, ही कुठेतरी बिघडवण्याचं काम जर कुठल्याही पद्धतीने पाठिंब्याच्या निमित्ताने किंवा राजर्षी शाहू महाराजांना पाठिंबा देतोय अशा पद्धतीने जाहीर करून त्या पद्धतीने त्यांना जर एंट्री करायची असेल तर ती आम्ही खपवून घेणार नाही आहे.
तुम्हाला काय वाटतं, एमआयएमची एंट्री झाली तर काय होईल?
एमआयएमची एंट्री झाली तर आज आपण परवा मागे बघितला की औरंगाबाद या नामांतराच्या वेळेला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव लावलं गेलं. विद्यमान आत्ताचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळातून निर्णय घेतला. अक्षरशः तो कौतुकास्पद निर्णय, पण त्या निर्णयाला त्यांनी चॅलेंज देऊन 15 दिवस उपोषण केलं. आणि ही विचारधारा केवळ आणि केवळ शांतता भंग करणारी विचारधारा आहे. आणि ही जर इथं शाहू महाराजांचं बोर्ड धरून जर कोल्हापूरात यायचा प्रयत्न करत असेल तर अशा विचारधारेला कोल्हापुरातले हिंदुत्ववादी युवक किंवा हिंदुत्ववादी आम्ही सर्व संघटना कडाडून विरोध करू. आणि अशा पद्धतीनं जर ही लोकं इथं सक्रिय झाली तर 100% कोल्हापुरातली जी शांतता आहे ती भंग पावल्याशिवाय राहणार नाही.
कोल्हापूर पुरोगामी काय हिंदुत्ववादी आहे?
हिंदुत्ववादी आहे.
एमआयएमनं पाठिंबा दिला तर काय होईल असं वाटतंय?
असली नाटकं अजिबात आम्ही कोल्हापूरवाले खपवून घेणार नाही.
हे सर्व हिंदुत्ववादी बांधव आपल्यावर बोलण्यासाठी होते. कोल्हापुरातील एमआयएम संघटनेने जर शिरकाव केला तर त्याला सडेतोड उत्तर देऊ असं सर्वांचं मत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.